Welcome. आजच्या आपल्या पिरियडमध्ये विद्यार्थी मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. तर यापूर्वी आपण विवाह म्हणजे काय, विवाहाची व्याख्या, विवाहाची संकल्पना आणि विवाहाचे कार्य हे सविस्तरपणे पाहिलेले आहे. आता आपल्याला पाहायचं आहे विवाहाचे प्रकार. तर विवाहाचे प्रकार मुख्यत्वे करून तीन आहेत. नंबर 1, ठरवून केलेला विवाह म्हणजेच अरेंज मॅरेज, प्रेमविवाह लव्ह मॅरेज आणि नोंदणी विवाह म्हणजेच रजिस्टर मॅरेज. तर यापैकी आपण पाहूया अरेंज मॅरेज. आता अरेंज मॅरेज म्हणजेच ठरवून केलेला विवाह. तर कुटुंब व्यवस्था हा आजही भारतीय संस्कृतीचा एक पाया आहे आणि लग्न हा कुटुंब आणि जगाशी जुळवून घेताना आजची तरुण पिढी लग्न व्यवस्थेबद्दल कसा विचार करते? दुसरीकडे लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात असं म्हणतात आणि लग्नाची अपरिहार्यताही बऱ्याचदा व्यक्त होत असते. कुटुंबातील व्यक्तीला असे वाटते की एका ठराविक वयात आपल्या अपत्याचे लग्न झाले पाहिजे आणि ती आपली जबाबदारी आहे, असे वाटणाऱ्यांची पिढी अजून संपलेली नाही. म्हणून परिवाराने शोधून काढलेल्या समजा नात्यामध्ये ताळमेळ बसत असतो. म्हणून आजही ठरवून केलेल्या विवाहाला जास्त मान्यता दिली जाते व दोन्ही परिवार मिळून नाते दृढ करत असतात आणि त्याला ठरवून केलेला विवाह असे म्हणत असतात. म्हणून ठरवून केलेले विवाह हे कितीही म्हणजे असं वेगळ्या प्रकारचे असू शकत नाहीत. ठरवून केलेल्या विवाहामध्ये एक दुसऱ्यांचे समजा मन जुळवून घेतले जातात किंवा एक दुसऱ्याला इज्जत दिली जाते किंवा एक दुसऱ्यांचे नातेसंबंध दृढ केले जातात. अशा प्रकारचे हे ठरवून केलेले विवाह असतात किंवा जुळवलेले विवाह असतात. आता याचे काही फायदे पण पाहायचे आहेत आपल्याला. तर याच्या अरेंज मॅरेजचे फायदे काय आहेत किंवा जुळवून ठरवून केलेले विवाहाचे फायदे काय आहेत? तर समजा फायदे काय असतात हे तर सर्वांना माहीतच आहे. तर समजा नंबर 1चा फायदा आहे की आईवडिलांची साथ असते. या अरेंज मॅरेजमध्ये काय असते किंवा ठरवून केलेल्या विवाहामध्ये आईवडिलांची साथ असते. यामध्ये सर्वात मोठा फायदा म्हणजे काय आहे, तर विवाहानंतर काही अडचणी आल्या तरी आपल्यासोबत आपला काय असतो, परिवार असतो आणि आईवडील असतात. म्हणजे यामध्ये एक तर फायदा कोणता आहे की यामध्ये आईवडिलांची साथ असते आणि ही दोघांच्याही आईवडिलांची साथ असते किंवा आपल्याला मदत केली जाते. आता आणि नंबर दुसरा जो फायदा आहे तो आहे जास्त काळ टिकून राहणारा. तर जास्त काळ टिकून राहतो हा विवाह जो आहे तो जास्त काळ टिकून राहू शकतो आणि विवाहापेक्षा जास्त सफलता याच्यामध्ये दिसून येते. इतर विवाहापेक्षा काय आहे की या विवाहामध्ये सफलता आहे ती जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येत असते.
आणखी विवाह हा रीतिरिवाजाप्रमाणे होतो. हा विवाह काय रीतिरिवाजाप्रमाणे केला जातो. त्याच्यामध्ये रीतिरिवाजामध्ये ज्या ज्या रूढी परंपरा आहेत किंवा रीतिरिवाज आहेत त्याप्रमाणे हा विवाह केला जातो आणि दोन्हीकडचा परिवार खुश राहत असतो, म्हणजे त्यांच्या मनासारखे झालेले असते. त्यामुळे यामध्ये दोन्हीकडचा विवाह किंवा दोन्हीकडचा जो परिवार असतो तो खुश राहतो. त्यामुळे यामध्ये हे फायदे दिसून येतात आपल्याला. आणि यामध्ये आता काही तोटे पण आहेत. तर काय तोटे आहेत अरेंज मॅरेजमध्ये? जास्त काही तोटे नसतात, जास्त सगळे करून फायदेच आहेत, परंतु तोटे थोड्याफार प्रमाणात असतात. थोड्याफार प्रमाणात म्हणण्यापेक्षा आपल्याला एक दोन तोटे समजा पाहायला मिळतील. तर त्यामध्ये आहे समायोजनामध्ये अडचणी येतात, म्हणजे ॲडजस्टमेंट जी असते ती थोड्याफार प्रमाणात अडचणी येतात, पण तेवढ्या येत नाहीत. आपण जर समजून घेतले तर कुठल्याच अडचणी येऊ शकत नाहीत. आणि नंबर दुसरा जो आहे तो स्वातंत्र्याचा अभाव असतो किंवा स्वातंत्र्याचा अभाव आढळतो. का आढळतो? तर समजा स्वातंत्र्य नसते, कुटुंब प्रमुख हा एक असतो किंवा आपल्याकडे काय आहे तर पितृसत्ताक पद्धती आहे आणि हा पित्याच्या हातामध्ये किंवा कुटुंब प्रमुखाच्या हातामध्ये आपलं घर चालवण्याचा हक्क असतो. त्यामुळे काय आहे की प्रत्येक घरामध्ये गृहिणीला किंवा प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार दिले जात नाहीत, म्हणजे एवढे मोकळेपणाने अधिकार दिलेले जात नाहीत. म्हणून स्वातंत्र्याचा थोड्याफार प्रमाणात आपल्याला काय काय आढळतो, अभाव आढळतो. तर एवढे तोटे वाटत नाहीत, पण तरी पण थोडेफार प्रमाणामध्ये स्वातंत्र्याचा अभाव आढळतो, बस. दुसरं बाकी कुठल्याही प्रकारचा अभाव आढळत नाही. आता दुसरा जो प्रेमविवाह आहे, दुसरं म्हणजे प्रेमविवाह, लव्ह मॅरेज. तर आता लव्ह मॅरेज म्हटल्यानंतर लग्न संस्थेला काय आहे की भारतीय परंपरेत महत्त्व जरी असलं तरी प्रत्येक लग्नाची ही स्वतंत्र अशी गोष्ट असते. प्रेम म्हणजे प्रेम असतं. कुणी प्रेमात पडून लग्न करते तर कुणाचा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम भरवला जातो. प्रेमविवाह अर्थात लव्ह मॅरेज करणाऱ्या जोडप्यांचे काय असते की ही अनेक रंजक किस्से असतात. काहींना घरच्यांच्या विरोधाला तोंड द्यावे लागते, तर काहींचा प्रेमाचा मार्ग अगदीच सोपा असतो. म्हणजे लव्ह मॅरेज म्हणजे अरेंज मॅरेजच्या अगदीच विरुद्ध प्रकार आहे. एका महाविद्यालयात शिकणारे असोत किंवा मित्रमैत्रिणी असोत किंवा एकाच ऑफिसमधील दोन सहकारी असोत, आयुष्याच्या नेमक्या कोणत्या वळणावर तुम्हाला तुमचा जोडीदार मिळेल हे कुणालाही सांगता येत नाही. सुरुवातीला म्हणजेच काय आहे की असलेली मैत्री ही जी असते तीही एकमेकांच्या सहवासाने प्रेमात बदलते आणि त्यानंतर विचारांती काय होतं की दोघांकडून समजा लग्न करण्याचा निर्णय घेतला जातो. आणि प्रेम ही जगातील काय आहे की सर्वात सुंदर भावना असली तरी प्रेम ते प्रेम ते प्रेमच असतं आणि प्रेम ते लग्न प्रवास हा अनेकासाठी कठीण असतो. कारण का कठीण असतो म्हणजेच काय की जोडप्यांना कुटुंबाचा पाठिंबा मिळतो, तर काही जोडप्यांना कुटुंबाचा पाठिंबा मिळत नाही. अनेकासाठी हा प्रवास कसा असतो? कठीण असतो. मात्र अनेकांच्या लव्ह स्टोरीत अडथळेही येतातच, कारण आतापर्यंत जे आहे ते लव्ह स्टोरीमध्ये अडथळे येत असतात. कारण का की आपल्या रूढी परंपरेनुसार किंवा आपल्याला त्या प्रेमविवाहाला ही किंवा लव्ह मॅरेजला मान्यता दिली जात नाही. त्यामुळे जात, पात, धर्म, आर्थिक स्तर, रूप अशा अनेक मुद्द्यावरून प्रेमवीरांना किंवा प्रेम करणाऱ्यांना कुटुंबाचा विरोध सहज स्वीकारावा लागतो किंवा सहज चालून येतो. त्यामुळे घरगुती भांडणामुळे अनेक जोडप्यांना घरातून पळून जावं लागतं किंवा पळून जाऊन लग्न करतात. मात्र या युद्धात आणि प्रेमात काय आहे, सर्व काही माप असतं असं म्हणतात. परंतु लव्ह मॅरेज करणारी जोडपी आपलं प्रेम करण्यासाठी वाटेल ते करायला तयारही असतात. आणि यामध्ये प्रेमामध्ये काय असतं की जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला नुकसानच आढळून येतं किंवा काही वेळेस फायदेही असतात, परंतु काही वेळेस नुकसानही होतं किंवा तोटाही असतो असे म्हणायला काही हरकत नाही. लव्ह मॅरेजमध्ये काय आहे की जोडीदारावर विश्वास असला तरी नव्या कुटुंबाबद्दल मुलींना उत्सुकता असतेच. मात्र लव्ह मॅरेजमध्ये आंतरजातीय आणि आंतरधर्मीय जे लग्न केले जातात त्यामध्ये लग्नानंतर वधूवरांना <clears throat> ज्या त्यांच्या नव्या परंपरा असतात, नव्या चालीरीती असतात, रूढी असतात, भाषा असतात किंवा त्यांच्या चालीरीती असतात, ह्या त्या मुलींना शिकून घ्याव्या लागतात. आणि अरेंज मॅरेज असो व लव्ह मॅरेज असतो, म्हणजे संसाराचा प्रवास जो आहे तो सुंदरच आहे ना. सुंदर असला तरी त्यासाठी दोघांनाही जबाबदारी पेलणं महत्त्वाचे असते. याशिवाय काय आहे की जोडीदाराशी असलेले नाते, <clears throat> त्याचा विश्वास, प्रेम आणि आदर यांच्या बळावर जे आहे ते टिकविणे गरजेचं असतं. म्हणजे काय आहे की कुठलंही मॅरेज असो, मॅरेज कुठलंही असो, लव असो, अरेंज असो किंवा रजिस्टर्ड मॅरेज असो, परंतु विश्वास जो असतो, जोडीदाराशी असलेलं जे आपलं नातं असतं त्याच्यावरचा विश्वास जो असतो किंवा प्रेम आहे आणि आदर आहे, यांच्या ज्या ह्या 2-3 गोष्टीच्या बळावर काय आहे हे सर्व संसाराचा गाडा टिकवणं गरजेचं असतं. त्यामुळे विवाह कुठलाही असला हरकत नाही, फक्त आपल्याला टिकवणं हे गरजेचं असतं. ॲडजस्टमेंट ही आवश्यक असते. आलं लक्षात? आता आपल्याला ह्या प्रेमविवाहाचे काही फायदे पाहिजे आहेत, तर फायदे काय आहेत आणि तोटे काय आहेत हेही आपण पाहणार आहोत. तर प्रेमविवाहाचे फायदे. तर प्रेमविवाहामध्ये जे फायदे आहेत ते का कोणते आहेत? तर नंबर 1चा फायदा आहे काय आहे की जीवनसाथी निवडण्याचे स्वातंत्र्य असते. फक्त एवढाच फायदा आहे ह्या प्रेमविवाहामध्ये की आपल्याला पाहिजे तस त्या प्रकारचा जीवनसाथी किंवा तुमचं प्रेम झाल्यानंतर तो कसा आहे हे निवडण्याचे फक्त आपल्याला काय आहे स्वातंत्र्य असते. आणि नंबर दुसरा आहे एकमेकांना अगोदरच आपण काय चांगल्या प्रकारे ओळखत असतो, त्यामुळे त्यांना पुढे ॲडजस्टमेंट करण्यासाठी जास्त म्हणजे ताणाताण होत नाही किंवा जास्त वेळ लागत नाही. म्हणजे चांगल्या प्रकारे ते अगोदरच ओळखत असतात, त्यामुळे एकमेकांना ओळखणे नंतरच्या काळामधला जो कठीण काळ असतो किंवा याचा स्वभाव कसा असेल किंवा हा कसा असेल, आपल्याला कशा प्रकारची वागणूक देईल किंवा कशा प्रकारे सांभाळेल याची जी भीती असते तीही हे एकमेकांना अगोदर चांगल्या प्रकारे ओळखत असल्यामुळं त्यांच्या मनातली जी भीती असते ती नष्ट होत असते. तिसरा नंबरचा जो फायदा आहे की एक दुसऱ्यांना ते काय आहेत, एक दुसऱ्यांना ओळखत असल्यामुळे त्यांचा एक दुसऱ्यावर भरोसा असतो की बाबा ही आपली अगोदरची ओळख आहे आणि एकमेकावर त्यांचा विश्वास असतो, भरोसा असतो. नंबर दुसरा जो फायदा आहे तो आहे, सॉरी, चौथ्या नंबरचा जो फायदा आहे किंवा पुढचा फायदा आहे तो आहे की एक दुसऱ्यावर प्रेम असल्यामुळं ते काय आहेत, संतुष्ट राहतात किंवा आनंदी राहतात, उत्साही राहतात, कारण त्यांचं अगोदरच एक दुसऱ्यावर प्रेम असतं. नवीन प्रेम करण्याची त्यांना गरज नाही किंवा विश्वास संपादन करण्याची गरज नाही, त्यांचा अगोदरच विश्वास संपादन झालेला असतो, म्हणून ते काय असतात, आनंदी असतात, संतुष्ट असतात. नंबर पुढचा जो आहे तो आहे प्रेमविवाह टिकून राहण्यास मदत होते. एखाद्या वेळेस प्रेमविवाह जरी असला तरी तो काय होतो की टिकून राहायला मदत होत असते, पण एखाद्या वेळेस ते टिकूनही राहू शकत नाहीत. हा एक फायदा पण आहे आणि याच्यामधला हा तोटा पण आपल्याला दिसून येतो. परंतु प्रेमविवाहामध्ये एक दुसऱ्याला लाजत नाहीत. नंतर काय आहे एक फायदा की प्रेमविवाहामध्ये एक दुसऱ्याची लाज वाटत नाही, कारण का त्यांची अगोदरच ओळख असल्यामुळं किंवा एकमेकांना ते समजून घेत असल्यामुळे त्यांना लाज वाटण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळे प्रेमविवाहामध्ये एक दुसऱ्याला लाजतच नाहीत असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि नंबर पुढचा जो आहे तो प्रेमविवाह रूढी परंपरेनुसार जरी समजा होत नसला किंवा केला गेला नाही आणि तरी त्याला काय आहे की प्रेमविवाह असल्यामुळे त्याला बंधनं नसतात. म्हणजे कुठल्या पद्धतीनं विवाह करायचा आहे किंवा कोणत्या पद्धतीत आपल्याला विवाह केला पाहिजे किंवा कोणत्या चालीरीती समजून घेतल्या पाहिजेत किंवा आपल्याला रूढी परंपरेनं करायचं आहे का, म्हणजे या गोष्टीचं त्याला कुठल्याच प्रकारचं बंधन नसतं किंवा त्याच्यावर हे बंधने लादली जात नाहीत. आणि नंबर पुढचा जो आहे तो प्रेमविवाहातून काय आहे की झालेल्या मुलांना भेदभावापासून दूर ठेवलं जातं. म्हणजे जे त्यांची संतती होत असते, त्यांना जे मुलं होतात त्यांना या जातीचा आहे, त्या जातीचा आहे किंवा जातीबद्दल, धर्माबद्दल अशा प्रकारचं काय आहे की भेदभाव त्यांच्या मुलांना शिकवला जात नाही. म्हणजे ते भेदभावापासून मुलं दूर राहतात, कारण का त्यांना स्वतःचाच प्रेमविवाह झाल्यामुळं मुलांना या अशा भेदभावापासून किंवा जात, धर्म, असेल अशा प्रकारचा त्या मुलांमध्ये भेदभाव म्हणजे आढळूनच येत नाही, कारण त्यांना तसं शिक्षण पण दिलेलं नसतं आणि त्यामध्ये ती भावना निर्माणही होत नाही. त्यामुळं एवढा फायदा याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. आता आपल्याला पाहायचे आहेत पुढचा पॉईंट जो आहे तो आहे प्रेमविवाहाचे तोटे. आता प्रेमविवाहाचे तोटे, आता तुम्ही फायदेही पाहिलेले आहेत, परंतु काही तोटेही असतात. प्रत्येक गोष्टीमध्ये फायदा आणि तोटा असतोच, हे आपल्याला तर नक्की समजतेच, परंतु प्रेमविवाहामध्ये पण काही तोटे आहेत. जरी काही फायदे असतील, फायदे जरी चांगले वाटलेत असतील तरी पण आपल्याला त्याच्यामध्ये काही तोटेही असतात, ते तोटेही आपल्याला पाहणं गरजेचे आहे. तर प्रेमविवाहामध्ये घरच्यांची साथ मिळत नाही. नंबर 1 हा महत्त्वाचा तोटा जो आहे तो आहे घरच्यांची आपल्याला साथ मिळत नाही. कारण का दोन्ही परिवार हे काय असतात, खुश नसतात किंवा त्यांना ते मान्य नसतं. कारण प्रेमविवाह हे जात, धर्म, रूढी, परंपरा या गोष्टीला फाटा देऊन ते प्रेमविवाह झालेले असतात. म्हणून काही वेळेस कुटुंबामध्ये प्रेमविवाह हा मान्य नाही, त्यामुळे घरामध्ये आपल्याला प्रेम प्रकरणामध्ये किंवा ह्या प्रेमविवाहामध्ये साथ मिळू शकत नाही. आणि नंबर पुढचा जो तोटा आहे तो आहे समाज मान्यता देत नाही किंवा आपल्याला समाज स्वीकारत नाही. आता बघा, बऱ्याचशा आपण तुम्ही न्यूजपेपरमधून पण म्हणजे वाचत असाल, न्यूज वाचत असाल, बातम्या ऐकतात, त्यामध्ये काही वेळेस म्हणजे वेगळ्या वेगळ्या वळणावर पण जातात. प्रेमविवाह केलेले काही जोडपे जे आहेत ते वेगळे वळणावर जातात. एकमेकांची समजा साथ घेतलेली असते आणि त्यांना काय वाटते की आता आपल्याला कुणी स्वीकारत नाही, मग आपला हा तोटा झालेला आहे किंवा आपल्याला साथ देणार, घरच्यांची साथ नाही, तर मग ते टोकाचं पाऊल उचलू शकतात. आता तुम्ही सैराट हा पिक्चर पाहिलेला आहे, त्यांनी जरी दोघांच्या प्रेमाने जरी समजा इंटरकास्ट मॅरेज केलेला आहे तरी घरच्यांना त्यांच्या इज्जतीचा प्रश्न असतो, म्हणून काय करतात, त्यांचा शेवट त्यांना संपवून टाकण्याचा प्रयत्न करतात घरचे. आणि अशाच प्रकारचे किंवा ते स्वतःसुद्धा जोडीदार घरच्यांची साथ न मिळाल्यामुळे किंवा संसाराला व्यवस्थित टापटीपणा न आल्यामुळे सुद्धा स्वतःचं जीवन संपवण्यासाठी काय करतात, ते टोकाचं पाऊल उचलू शकतात. अशा प्रकारे हे काही प्रेमविवाहाचे आपल्याला तोटे पाहायला मिळतात. आता प्रेमविवाहामध्ये परत आणखीन काय आहे की वादविवाद होण्याची जास्त शक्यता असते. आता वादविवाद होण्याची जास्त शक्यता असते म्हणजे काय असते, एखाद्या वेळेस काय करतात की मुलगा जो असतो तो काही करत नसतो किंवा एखाद्या वेळेस आर्थिक बाबीमध्ये कमकुवत असतो आणि नंतर त्यांचे खटके उडायला सुरुवात होते. त्यामुळे वादविवाद जरी झाला तरी घरच्यांची साथ नसल्यामुळे त्यांना समजून सांगण्यासाठी कुणीही समोर येत नाही आणि अशा वेळेससुद्धा ते काय करतात, एकमेकांमुळे टोकांचं पाऊल उचलायला मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे सुद्धा हाही एक काय आहे प्रेमविवाहामधला आपल्याला तोटा पाहायला मिळतो. आणि नंतर पुढचा जो आहे तो प्रेमविवाह.
झाल्यानंतर हे एक दुसऱ्यावरचं प्रेम जे आहे ते कमी होते. एक दुसऱ्यावरचं प्रेम जे आहे ते काय होते? कमी होते आणि ताणतणावपूर्ण वातावरण निर्माण होते. कारण त्यांच्यावर अगोदरच प्रेम असतं एकमेकावर आणि त्याच्यानंतर काय होते की ताणतणावाचं वातावरण निर्माण होतं आणि एक दुसऱ्यावरचं प्रेम काय आहे तर कमी होत जातं असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. अशा प्रकारचे आपण प्रेमविवाहातले हे फायदे पाहिले आणि तोटे पाहिले. तर आपल्याला पुढचा अजून एक पॉईंट घेऊया आपण, तो आहे नोंदणी विवाह. आता नोंदणी विवाह म्हणजेच रजिस्टर मॅरेज. आता रजिस्टर मॅरेजमध्ये काय आहे की नोंदणी केली जाते किंवा विवाह हा नोंदणी पद्धतीचा असतो. आता विवाह विधी सर्वांचा सारखाच असावा असं किंवा या दृष्टीने 19व्या शतकामध्ये काही समाजसुधारकांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत किंवा आपल्याला ते दिसून येतं. तर त्याचा परिणाम म्हणजे 1872मध्ये रजिस्टर लग्नाचा कायदा त्यावेळच्या सरकारने मंजूर केला होता आणि रजिस्टर केल्याने विवाह हा कायदेशीर होऊ शकतो अशी तरतूद या कायद्यान्वये केली होती. वैदिक पद्धतीत फक्त काय आहे की उच्च जातींच्यासाठीच आणि पौराणिक पद्धतीमध्ये निम्नस्तरीय जातीसाठीच असे जे भेद होते ते दूर झाले पाहिजेत आणि या हेतूने सर्वांसाठी एकच विवाह पद्धती असली पाहिजे असा त्यांचा विचार असायचा किंवा असा आग्रह होता. आता समाजसुधारकांनी त्यावेळेसचा जो आग्रह धरला होता की विवाह ज्या दोघांचा होणार असेल त्यांनी काय करायचं की सरकारी अधिकारी विवाह संबंधात येईल आणि ती शपथ म्हणजे त्या साक्षीदार मंडळींच्या समोर घेतली जायची, तर तो विवाह कायदेशीर होऊ शकतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला नोंदणी करतो आपण आणि जे अधिकारी आहेत ते त्यांच्या पुढं आपण जे विवाहबद्ध होणार आहेत त्यांनी ती शपथ घ्यायची, म्हणजे तो विवाह काय होतो की कायदेशीर होऊ शकतो. अशा प्रकारचे हा नोंदणी विवाह पूर्वीपासूनच चालत आलेला आहे किंवा आजही त्याला हरकत नाही, करतात. परंतु रूढी परंपरेनं विवाह हा झाला पाहिजे, संस्कार झाले पाहिजेत किंवा धार्मिक परंपरेने झाला पाहिजे अशा बऱ्याचशा पालकांचं किंवा कुटुंबाचं मत असतं किंवा आपलंही मत आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो. तर 1872पासून आज 100हून अधिक वर्ष होऊन गेली आहेत, तरीसुद्धा काय आहे की रजिस्टर पद्धत ही रूढ आणि लोकप्रिय झाली आहे असे म्हणता येत नाही. अजूनही विवाह धार्मिक पद्धतीने आणि धार्मिक विधी पार पाडूनच केले जातात. कारण का की मुस्लिम धर्माप्रमाणे मुसलमानामध्ये लग्न केली जातात, बौद्ध धर्मामध्ये बौद्ध पद्धतीने लग्न केली जातात किंवा त्यांना भिक्खूंना बोलवून केली जातात. हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मा पद्धतीने लग्न केली जातात, त्यांच्यामार्फत विवाहविधी पार पाडले जातात. याशिवाय भारतीय समाजामध्ये प्रत्येक प्रदेशात नानाविध समुदाय आहेत आणि त्या त्या समुदायांच्या आपापल्या रीतिरिवाजानुसार लग्न पार पाडत असतात.
ते सर्व रीतिरिवाज पाळून विवाह करणे अजूनही पसंत करत असतात. त्यामुळे काय आहे की तसे करणे पसंत केले जाते. विवाह हा हे असे करणे पसंत केले जाते, कारण आपापल्या रीतिरिवाजानुसार किंवा ते रीतिरिवाज पाळलेच जातात आणि त्यानुसार लग्न करणं त्यांना बरं वाटत असतं किंवा पसंत केले जातात. हा जो विवाह हा झाला पाहिजे अशी धारणा भारतीय संस्कृतीची तर आहेच आणि प्रत्येकाची आहे. भारतीय संस्कृतीत असेल किंवा आपापली जी संस्कृती आहे त्या त्या संस्कृतीनुसार विवाह झाले पाहिजेत अशी सर्वांची धारणा आहे. तर आता समजा विवाह नोंदणी विवाह हा जो आहे किंवा रजिस्टर मॅरेज आहे, तर यामध्ये सुद्धा काही फायदे आणि तोटे आपल्याला आढळून येतात. पण फायदे म्हणजे सर्व नोंदणी विवाह किंवा रजिस्टर विवाहामध्ये हे जे आहेत ते तोटे नसून सर्व काही फायदेच आहेत, असं तर माझं मत आहे की नोंदणी विवाह हा सर्वात उत्कृष्ट विवाह आहे किंवा उत्तम विवाह आहे. जरी समजा रीतिरिवाज आपल्याला त्याच्यात रीतिरिवाज पाळत नाही असं नाही, परंतु जो विवाह हा जो समजा वाजवून गाजवून केलेला असतो त्या विवाहाला आपल्याला वाटतं की हां, अशा प्रकारे आपला विवाह झाला पाहिजे किंवा आपल्या धर्मानुसार विवाह झाला पाहिजे, धार्मिक रूढी परंपरेनुसार विवाह झाला पाहिजे. विवाहात तर ह्या विवाहात तर बंधनात, विवाह बंधनात तर आपण बांधल्या जातो, परंतु हे जे नोंदणी विवाह आहेत याबद्दल जरा थोडेसे गैरसमज असतात. परंतु गैरसमज न करता हा नोंदणी विवाह किंवा रजिस्टर मॅरेज हे योग्य पद्धतीने पार पाडल्या जाते. नंतर तुम्ही रिसेप्शन वगैरे काही दिले तरी चालते, परंतु हा विवाह एकदम उत्कृष्ट आहे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि असे केले पण पाहिजेत. कारण का खर्च वगैरे कमी येतो किंवा जे पुढचे फायदे आहेत ते फायदे स्त्रियांसाठी किंवा पुरुषांसाठी ह्या दोघांसाठी सुद्धा फायद्याचेच आहेत. त्यामुळे नोंदणी विवाह किंवा रजिस्टर मॅरेज हे योग्य समजले आहे. तर आपण याचे काही फायदे पाहूयात. तर विवाहाचा समजा पुरावा म्हणून विवाह दाखला कोणत्याही विपरीत परिस्थितीत महत्त्वाचा असतो किंवा ठरत असतो. आता बघा, दुसऱ्या लग्नामध्ये जे आहे अरेंज मॅरेज असेल, ठरवून केलेलं आहे किंवा लव्ह मॅरेज आहे, दोघांनी एकामेकाच्या शपथ विधी घेतलेला आहे, एखाद्या देवासमोर असेल किंवा कशा समोर असेल, तर परंतु तो काय आहे, तो एक विवाहाचा दाखला होऊ शकत नाही, ते दोघंही बदलू शकतात. परंतु रजिस्टर मॅरेजमध्ये किंवा नोंदणी विवाहामध्ये हे बदलू शकत नाहीत. कारण काय, यांच्याकडे एक आहे कागदाचा प्रूफ असतो, पुरावा असतो, पेपर पुरावा असतो की विवाहाचा पुरावा कोणता आहे, दाखला आहे की कोणत्याही विपरीत परिस्थितीत, म्हणजे कुठलीही विपरीत परिस्थिती म्हणजे काय, कुठल्याही कठीण परिस्थितीमध्ये तुमच्याकडं विवाह केलेला काय असतो, दाखला असतो. आणि हा दाखला काय आहे, महत्त्वाचा असतो. जरी उद्या चालून कुणीही म्हटलं की तुझं माझ्याबरोबर लग्न नाही झालेलं, मला माहीत नाही तू माझी कोण आहेस, आणि असं बरेच वेळा होऊ शकते, कारण होतेच आहेच.
कारण आपण पाहतोच की नाही की म्हणतात की माझ्यासोबत तुझं लग्नच झालेलं नाही, मला माहीत नाही, म्हणजे भांडणं झाले तर हे आपल्याला त्यांच्याकडं प्रूफ नसतो आणि ते कोर्टात गेले तरी म्हणतात मला माहीत नाही, ही माझी बायको नाही, हिच्यासोबत माझं लग्न झालेलं नाही असं म्हणू शकतात. म्हणून एक नोंदणी विवाह हा काय आहे की फायद्याचा आहे असं एक माझं पण वैयक्तिक मत आहे आणि हे तर समाजसुधारकांनी ठरवूनच दिलेलं आहे. परंतु समजा ज्यांना मान्य नाही ते ठरवून विवाह केलात किंवा अरेंज मॅरेज करतात, हरकत नाही, परंतु फायदे आपण हे नोंदणी विवाहाचे पाहत आहोत, तर नोंदणी विवाह हा योग्य आहे असं मला वाटतं. पुढचा जो आणखीन एक फायदा आहे तो कोणता आहे की संपत्तीचा अधिकार मिळवण्यासाठी योग्य ठरत असतो किंवा महत्त्वपूर्ण असतो. आता संपत्तीचा अधिकार मिळवण्यासाठी योग्य ठरतो म्हणजे जर एखाद्या वेळेस, आता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की काही पुरुष असं म्हणतात की ही माझी बायको नाही किंवा माझ्यासोबत हिचं लग्न झालेलं नाही, त्यामुळं मी काही हिला संपत्ती देऊ शकत नाही. परंतु ज्यावेळेस तुमचं रजिस्टर मॅरेज होतं किंवा नोंदणी विवाह झालेला असतो, ती नोंद तुमच्याकडे असते, म्हणून तो जो पुरावा आहे तो तुम्हाला त्या संपत्तीचा अधिकार मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असतो. त्यामुळे विवाह हा नोंदणी पद्धतीचा हा नंबर दुसरा फायदा अगदी आपल्याला योग्य वाटतो. त्यामुळे आता पुढचा फायदा आहे की संबंधित व्यक्तीची पत्नी जी असते ती काय आहे की सिद्ध होण्यासाठी दाखल्याचा उपयोग होतो. म्हणजे बघा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की ती जी आहे की संबंधित व्यक्तीची पत्नी सिद्ध होण्यासाठी सुद्धा आपल्याला दाखल्याची काय असते, गरज असते. म्हणून हाही एक पुरावा म्हणून किंवा प्रूफ म्हणून आपल्याकडं असणं गरजेचं आहे. आता विवाह अपयशी ठरल्यानंतर किंवा वडिलोपार्जित मिळकती, स्वकष्टार्जित मिळकतीचे अधिकार प्राप्त करण्यासाठी सुद्धा आपल्याला विवाहाचा दाखला गरजेचा असतो. म्हणजे विवाह अपयशी ठरला म्हणजेच तेच की ही माझी पत्नी नाही किंवा समजा त्यांची वडिलोपार्जित जी काही मिळकत आहे, वडिलांकडची असेल किंवा स्वकष्टाची असेल, ते जे आहेत ती मिळवण्यासाठी किंवा ती प्राप्त करण्यासाठी आपल्याकडं अधिकाराचा दाखला असणं गरजेचं असतं. किंवा संबंधित व्यक्तीची बायको आहे का नाही, त्याच्याबरोबर विवाह झालेला आहे का नाही, त्याचा पुरावा आपल्याकडं असणं हे गरजेचं असतं. म्हणून नोंदणी विवाह हा एक फायद्याचा म्हणजे फायदा आहे असं आपल्याला समजून येईल. नंबर पुढचा जो फायदा आहे तो आहे विवाह हा नाकारला गेल्यास दाखला उपयोगी ठरतो. म्हणजे तेच की विवाह जर नाकारला गेला एखाद्याने की नाही माझं लग्न झालेलं नाही, असे नाकारतात की नाही माझं लग्न झालेलं नाही, मग लग्न झालेलं नाही असं म्हटल्यानंतर आपल्याकडे पुरावा असतो, दाखला आहे. मग कोणता दाखला आहे तर विवाह झालेला हा दाखला आहे. मग तो तुम्ही दाखवू शकता, प्रूफ दाखवू शकता आणि याच्यासोबत माझं लग्न झालेलं आहे असं म्हणता येऊ शकतो. कुणीही असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, दोघांसाठी सुद्धा फायद्याचा असा ठरलेला आपल्याला दिसून येतो किंवा फायदा असतो. आता नंबर पुढचा जो आहे तो म्हणजे संततीच्या औरसपणासाठी सुद्धा नोंदणी दाखला उपयोगी ठरतो. आता तुम्ही म्हणणार की संततीचे औरसपण म्हणजे काय, की औरसपण कशाला म्हणायचे? संततीचे औरसपण म्हणजे काय, की असे विचित्र काही पुरुष असतात की एखाद्या वेळेस दोघांचे जर भांडणं झाली तर ते म्हणतात की हे मूल पण माझं नाही. आलं का लक्षात? हे मुलं झालेली मुलंसुद्धा ते माझं नाही असं म्हणू शकतात. म्हणून औरसपणा किंवा ते त्याच्यासाठी सुद्धा हे नोंदणी दाखला महत्त्वाचा ठरू शकतो किंवा तुम्ही त्याची चाचणीसुद्धा करता येऊ शकते. परंतु काही म्हणतात म्हणजे आपली जी संतती झालेली आहे त्या पुरुषापासून जे मूल झालेलं आहे त्याच्या संपत्तीचा वाटा त्या मुलांना मिळू शकतो. त्यासाठी हा नोंदणी दाखला किंवा विवाह नोंदणी दाखला आपल्याकडं असणं गरजेचं असतं. आता पुढचा जो फायदा आहे तो आहे दुर्दैवाने एखाद्या वेळेस जर पतीचा मृत्यू झाला किंवा अपघात झाला किंवा काही दुर्घटना घडली तर आणि किंवा सासरच्यांनी जर साथ दिली नाही, एखाद्या वेळेस सासरचे पण साथ देत नाहीत ना, तेव्हा सरकार दप्तरीचे क्लेम जे असतात म्हणजे सरकारी जे क्लेम्स असतात, काय क्लेम्स आहेत तर फंड असतात, पेन्शन असते किंवा काही त्याची जमाराशी असते. या ज्या सरकारच्या ज्या हे असतात स्कीम असतात त्या स्कीमवर तुम्हाला क्लेम करता येऊ शकतो किंवा त्या त्या फंड्समध्ये किंवा पेन्शनमध्ये तुमचा वाटा होऊ शकतो किंवा तो वाटा मिळण्यासाठी महत्त्वाचा आधार ठरू शकतो. रजिस्टर मॅरेज किंवा नोंदणी विवाह किंवा हा जो दाखला आहे तो या सर्व सरकारी दप्तरासाठी किंवा ह्या सरकारी क्लेम करण्यासाठी तुम्हाला प्रूफ ठरू शकतो. अशा प्रकारचे जे हे फायदे आहेत ते हे सर्व नोंदणी विवाहामध्ये काही मला तर वाटत नाही, माझ्या तर मतानुसार काही तोटे नाहीत, सर्व फायदेच आहेत. तर अशा प्रकारे सर्व ज्या समाजसुधारकांनी सर्व समाजासाठी जो नोंदणी विवाह हे केलेला आहे, मान्यता दिलेली आहे किंवा तेव्हापासून काढलेला आहे, 1872पासून जी आज 100हून जास्त दिवस जरी झालेले असले तरी काही लोकांना रजिस्टर मॅरेज हे मान्य नाही. परंतु जर समजा आपण शिकलेली मंडळी आहेत यांना तर हे मान्य करायला पाहिजे आणि हे मान्य झालं पाहिजे आणि अशा प्रकारचे विवाह व्हावेत असं माझं पण वैयक्तिक मत आहे. आता ज्याचा त्याचा प्रश्न असतो, त्याला काही आपण हे करू शकत नाही, त्याला म्हणजे आपण त्यांना त्यांचे मनं मोडू शकत नाही, त्यांच्या रीतिरिवाजानुसार ते लग्न करू शकतात, हरकत नाही. परंतु नोंदणी विवाह हा फायद्याचा आहे असं एक माझं वैयक्तिक मन आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल आणि आता आपण याच्या पुढे आणखी पुढचा जो आहे तो नंतरच्या पिरियडमध्ये पाहू. इथपर्यंत समजलं आहे असं मी गृहीत धरते. धन्यवाद. पुढच्या पिरियडमध्ये आणखी पुढचा पॉईंट पाहू आपण. ओके.